पाचवा दिवस आम्ही यवतला आलोय आणि इथे जस्ट दिंडी आता पोचली. 8 वाजले आणि इथे थोडे राहायचे हे आहेत. तुकाराम तुकाराम तुकाराम. थोडे हे आमचं इथे जेवणाचं आहे आणि इथे जागा कठीण आहे, पण तरी आता इथे जेवणाचं आहे. आमच्या विद्याताई एक नंबर आहे, त्या परिस्थितीत सगळं सांभाळून घेतात. बघा, त्यांना मानलं पाहिजे, ह्या आणि त्यांच्या दुसऱ्या. हे सगळं आता इथे सगळी जेवणाची व्यवस्था होईल. हे बघा, हा टेम्पो आहे आणि इथे एक हॉटेल आहे. आम्ही प्रयत्न केला कुठे दुसरीकडे हॉटेलमध्ये मिळेल का जागा, पण नाही आहे, सगळं फुल आहे. पाऊस येऊ नये म्हणजे बास. आणि दुसरं म्हणजे इथे तंबू टाकलेले आहेत, दाखवतो. हे असे तंबू टाकलेले आहेत. ह्या तंबूमध्ये आम्ही ह्या बायका झोपलेल्या आहेत आणि हा रस्ता आहे. बघा किती उत्साह आहे जोरात. ह्याला म्हणतात वारकरी, आहे त्या परिस्थितीत राहत आहेत. हे बघा. एनिवे आजचा दिवस काढू कसा तरी माऊलीच्या नामस्मरणात.
तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम,
ए ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम,
ए ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा,
माऊली ज्ञानोबा तुकाराम. ए ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ए ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ए ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ए ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा.
ओके, मी आता भांडगाव इथं आम्ही आलेलो आहे चालत चालत यवतवरून आणि 2 तास चालतो आम्ही 7 वाजल्यापासून. आता वाजले आहेत 8:15. थोडे पोहे खाल्ले, थोडे मसाला दूध प्यालो, चहा झाला, पण आता इथे राहत नाहीये. बघा इथे आम्ही आता थोडं एकत्र काटकर साहेब आणि आम्ही मिसळ पाव खातोय. बघा किती सुंदर आहे. कट बघा कट. एवढं काही तेल खाणार नाही आम्ही, <laughs> पण असं मिसळपाव दोघांमध्ये घेतलंय. चला नंतरच पुढे. बघा इथे आता दुपारची वेळ आहे आणि इथे प्रसाद देत आहेत. इथे मला वाटतं बाजरीची भाकरी आहे.
काय दिलं माऊली? काय?
बेसन भाकर.
हा, हे ठेचा, ठेचा, ठेचा आणि बाजरीची भाकरी. हे बघा, तिथं देत आहे ते बघा. पिठलं सुद्धा आहे ना? आहे ना पिठलं सुद्धा. आणि गर्दी बघा दुपार. जय जय राम. सुंदर वातावरण आहे. सकाळचे 10:15 झालेले आहेत. पावसामुळे अगदी हिरवगार. जय जय राम कृष्ण हरी.
याच महाराष्ट्रामध्ये वाहणाऱ्या नद्या की ज्याने माझ्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करून दाखवलं, त्या नद्या कोणत्या? नर्मदा, गोदा, पंचगंगा. नर्मदा, गोदा, पंचगंगा, तशी श्री गंगा, तशी चंद्रभागा, सातारी खोरा कृष्णेचा घाट, सातारी खोरा कृष्णेचा घाट, म्हणजे खाली भिंतला बावळी ताट, गाजला त्यात वारणा काशी, गाजला त्यात वारणा काशी, गाजला त्यात वारणा काशी. पहा, भक्ती करावी माझ्या महाराष्ट्रात की ज्यावेळी भक्तीचा विणा गळ्यात अडकवला आणि विण्याच्या तारा छेडतात, त्यातून स्वर निघाले. ज्या विण्यातून स्वर निघाले ते कोणते? जरा मला टाळी, जरा आवाज यायला पाहिजे. बघा जरा हात वर करून. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम
रुपये, 10 रुपये, 10 रुपये. भाऊ, दादा, मामा सर्वजण या. एक बार आओगे तो बार बार खाओगे. ठंडा ठंडा कूल कूल. उन्हाची काहिली सहन होईना, मग गारगार कुल्फी चाखा ना. फर्स्ट क्लास क्वालिटीची शिंदे मामा कुल्फी.
सुप्रसिद्ध शिंदे मामा कुल्फी, आपल्या गावात आपल्या घरी. या आणि मनसोक्त आनंद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. सुप्रसिद्ध शिंदे मामा कुल्फी. आमच्याकडे मावा कुल्फी, पिस्ता कुल्फी, गुलकंद कुल्फी, स्ट्रॉबेरी.
यायला लागतंय आणि खायला लागतंय, क्वालिटी आणि क्वांटिटी.
10 रुपये, 10 रुपये.
शिंदे मामा मावा कुल्फी.
ओके शिंदे साहेब, शिंदे मामा.
घ्यायला लागतंय आणि खायला लागतंय, quality आणि quantity.
Okay, thank you. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
दुपारचे 12 वाजलेले आहेत. इथं बहुतेक जेवणाची सोय दिसते. आम्ही दिंडीमध्ये नसल्यामुळे आम्ही असं जे सार्वजनिक अन्नदान केलं जातं तिथं जेवणार आहोत. हे बघा, इथे जेवण आम्ही आता करू. हा छान आहे, वांग्याचा आहे. रामकृष्ण हरी. थोडं दे मीठ, थोडं दे अगदी. हा बस द्या. रामकृष्ण हरी द्या. थांबा थांबा. हा हा ठेवा. नको नको नको, बस बस. थांबा. हा द्या आमटी द्या इकडे. हा इथे, इथे टाक आमटी. हा द्या थोडी थोडी द्या. बस. दोन पोरी, दोन दोन. रामकृष्ण. नाही राहू दे, नको गोड नको गोड. रामकृष्ण हरी. एवढं मस्त जेवण आहे. आता ताव मारायचं इथे बसून. आम्ही आता चौफुलाला आहोत आणि हा आहे पुणा सोलापूर एक्सप्रेस वे, हा जो दिसतोय तो. आणि आता आम्ही चाललोय वरवंड. तर वरवंड हा ब्रिज क्रॉस करून जाणार आहे. हा वाखारी फाटा आहे आणि ह्या वाखारी फाट्यावर आम्ही जाणार आहोत. सगळे माऊली आहे, ही एक माऊली आहे बघा. रामकृष्ण हरी माऊली. कुठून आलात?
इथं वडा तुमच्या जो नारायण बीडचा पुढं नारायण.
हा बर बर बर. हे असे इथून हे सगळे यवतवरनं येत आहेत.
चलो ना.
कुठे पलीकडे जायचंय ना आपल्याला? हा एवढी सगळी गर्दी आहे.
असे सरळ वरवंड. तुकाराम महाराजांची पालखी तिथून आली की तिथं विसाव्यासाठी थांबणार आहे समोर तिथे. आणि तिथे दर्शन लोकांनी घेतलं की मग मग परत ती वरवंडला जायला निघणार. अशी प्रत्येकाला केळी देतात, दोन दोन, तीन तीन, चार चार, खूप वाटत वाटत देतात. आणि मग हे सगळे अशी टाकतात बघा. नशीब ह्याच्यावर कोण पडत नाही. आम्हाला लहानपणी एक छोटं कार्टून फिल्म होती, डॉक्युमेंटरी टाईप, की रस्त्यावर केळीची साली टाकू नका. हे बघा. काय बोलणार, पण अजूनपर्यंत कोण पडलं नाही वारकरी. हा, हे बघा. या लापशी देत आहे. हे लापशी. रामकृष्ण हरी. माझे ते मित्र येत आहेत, त्यांनाच द्या. तो नगारा गेला आणि तुकाराम महाराजांची पालखी आता येते. सगळे इकडे आराम करतायत. तो तिथं मानाचा थोडा आहे काय? ते गेला अश्व रिंगणामध्ये असणार का ते? हा, तो गेला, ते रिंगणामध्ये गेला बाबा. तर तुकाराम महाराजांची पालखी येईल थोड्या वेळात. हे बघा, तुकाराम महाराजांची पालखी आली. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. तुकाराम महाराजांच्या पादुका त्या पालखीमध्ये असतात. बघा, बैल ओढत घेऊन चालले.
तर ह्याच्या पाठीमागे जे नंबर लागतात ते असे, हा 66 आहे. आणि हे जे दिंडी आहेत ना, या आहे बघा इथे, तर ह्याच्या पाठीमागे हे बघा, ही माऊली तयार झाली जायला. माऊली चालली. हे बघा, हे चोपदार, हे बघा, हे असे चालले जायला आता पालखीच्या पाठी पाठी. हे दिंडी क्रमांक 66 आहे ते बघा हे. तसेच आमची जी पालखी आहे, दिंडी आहे ती 276, तर आम्ही त्याची वाट पाहतोय. तुम्हाला दिसेल बघा, हा नंबर 9 आहे, नंबर 10. आम्ही सगळे इथं थांबलेलो आहे दिंडीची वाट बघत. काय माऊली, कुठून आलात?
आम्ही पुण्यावर ना.
पुण्यावरून आलात. तुम्ही कुठल्या दिंडीमध्ये आहात?
सांगरून.
नंबर काय?
287.
हा, तुमच्याकडे कार्ड दिलंय काय?
287.
कार्ड गळ्यामध्ये ठेवायला का? गळ्यात देतात ना 287 वगैरे असं कार्ड असतं. तुमचं 287 म्हणजे आमच्या पाठीमागे आहे. आमची 276 आहे. वरवंडला मुक्काम ना? ते असे सुद्धा वारी करतायत बघा, बाप रे. आम्ही वरवंड मुक्काम स्थानी आलेलो आहे. इथं आमचा मुक्काम असेल.